Welcome back to my channel. इकडे बघा, आज आमच्याकडे पाऊस चालू झालेला आहे. तुमच्याकडे झाला का पाऊस? बघा, एकदमच असं जोराचं वारं सुटलं आणि विजा वगैरे कडकडत होत्या भरपूर आणि मग चालू झाला पाऊस. सगळं आमचं प्लॅन फिसकटलं. <laughs> आजच तुम्हाला सकाळी ब्लॉगमध्ये म्हटलं होतं उद्याच्याला लसूण काढायचे आणि मेन महत्त्वाचं सकाळी कुरडई बनवायची, पण आता काय करणार, पाऊस चालू झाला. आता आज तर पाऊस झाला, उद्याच्याला आता ऊन पडलं भरपूर तर ठीक आहे, कुरडई आपली चांगली होईल, नाहीतर काय खरं नाही. <laughs> उन्हाशिवाय काय करणार नाही का. हां, आता काही चीक वगैरे काढायचं चालू आहे. आत्ता म्हटलं चला उद्याच्याला सकाळी सकाळी बनवून घेऊ लवकर, प्लॅन तसंच केला होता, पण आता काही पाऊसच चालू झाला.
वाजता.
आणि इथं पण चालू होतं खिडकीतून पाऊस बघायचा. हं, जोराची हवा सुटली होती ना, थंडगार मस्त वाटत होतं. स्वयंपाक करत करत मधूनच आत बाहेर आत बाहेर चालू होतं. आणि आले होते बघायला, कारण सगळीकडे पाणी पाणी झालेलं दिसत होतं, तर बघत होते सगळ्या साईडनी घराच्या, इकडे किती आहे तिकडे किती आहे. <laughs> हे बघा, दिसते का तुम्हाला? बऱ्यापैकी चांगलाच झाला पाऊस. तुमच्याकडे झाला का आणि कुठे कुठे पाऊस पडला आज ते मला नक्की कमेंट करून सांगा. आणि उद्याच्या कुरडईच्या तयारीला आजच लागल्यामुळे मला दुसरा मोठा व्लॉग एडिट करायला झालाच नाही, त्याच्यामुळे काय पाऊस आला म्हणून अचानक शूट केला आणि हा छोटासाच व्लॉग तुमच्यासोबत शेअर करते. तर कसा वाटला आपला आजचा छोटासा व्लॉग मला नक्की कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आणि पाऊस पण एन्जॉय करा. <laughs> तुमच्याकडे झाला नसला तर व्हिडिओमध्ये बघून एन्जॉय करा, कारण बघा ना, बघताना किती छान दिसतंय सगळं. वरती पत्र्यावरती पण पुढं एकदम असं मस्त पडत होता ना पाऊस. <laughs> चला तर भेटू मग उद्याच्या ब्लॉगमध्ये. बाय.